शेख चांद उर्फ गजू बादशाह नूर मोहम्मद यांचा चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंह राजपूत यांच्या हस्ते सत्कार. मोतीबाग सारख्या तलावात बुडणाऱ्या जीवनदान देणारे शेख चांद उर्फ गजू बादशाह नूर मोहम्मद यांचा चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंह राजपूत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शनिवारी दिनांक 20 जुलै रोजी दुपारी 1 वाजता चंदनझिरा पोलीस ठाण्यात हा सत्कार ठेवण्यात आलेला होता. यावेळी शेख मुस्ताक, नदीम पठाण, अल्ताफ खान, इम्रान खान, मोहम्मद साजिद, शेख जहीर, सय्यद नजर, मुस्फीर जागीरदार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या सत्कारामुळे पुन्हा काम करण्याची प्रेरणा मिळाली, असे शेख चांद यांनी म्हटलंय. शेख चांद यांनी आतापर्यंत अनेकांचे जीव वाचवलेले आहे. मोतीबागच्या तलावात बुडणाऱ्या अनेक महिला आणि पुरुषांना त्यांनी जीवनदान दिलेलं आहे.